मी खेळणार आहे, चल मी येणार.
ए, तू कुठे? माझा नंबर आहे आता.
हो हो, याचा नंबर आहे.
तू कशी आलीस आज खेळायला?
आणि तुला खेळायला वेळ कसा मिळाला?
अरे आता माझ्याकडे खेळायला आणि अभ्यास करायला वेळच वेळ आहे.
म्हणजे?
म्हणजे मला रोज आई बरोबर पाणी आणायला दूर जावं लागायचं, त्यामुळे तुमच्यासोबत खेळायला मला वेळच नाही मिळायचा. कधी कधी तर माझी शाळा पण बुडायची.
मग आज वेळ कसा मिळाला?
कारण आता आमच्या घरी नळ आलाय, त्यामुळे पाणी आणायला दूर जावं लागतच नाही. त्यामुळे सगळीकडे चांगलं पाणी मिळतंय. ए मी खेळू ना?
ए, हिच्यानंतर माझा नंबर. हा, हिच्यानंतर.
केंद्र आणि MAHARASHTRA शासनाच्या जलजीवन मिशनमुळे MAHARASHTRAतील प्रत्येक घरी प्रतिदिन प्रति व्यक्ती पंचावन्न लिटर शुद्ध पाणी पोहोचवलं जात आहे. अनेक दुर्गम भागातील वाड्या वस्त्यांवरही सौर ऊर्जेचा वापर करून शुद्ध पाणी पोहोचवलं जात आहे. त्यामुळे अनेक महिलांचा पाण्यासाठी होणारा त्रास वाचला आहे. तसेच अनेक मुलींच्या शिक्षणातील आणि खेळण्यातील अडथळा दूर होतोय. थांबली पायपीट दूरवरी, नाही हंडा डोक्यावरी. जलजीवन आले घरोघरी. माझी योजना माझी जबाबदारी. पाणी पुरवठा आणि स्वच्छता विभाग, MAHARASHTRA शासन.
जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं Dharashiv जिल्ह्यातील उमरगा शहरामध्ये दिनांक बारा मार्च रोजी शांतिदूत परिवारातर्फे विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात आले. यामध्ये विविध क्षेत्रातील उल्लेखनीय कार्य करणाऱ्यांना शांतिदूत सेवा गौरव पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. रक्तदान शिबिर आणि वंध्यत्व तपासणी शिबिर आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मोटिवेशनल स्पीकर समृद्धी जाधव यांच्या माध्यमातून संस्काराचे बीजारोपण या सोहळ्यात करण्यात आलंय.
जागतिक महिला दिनानिमित्त आणि शांतिदूत परिवाराच्या पाचव्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर दामोदर पतंगे, लेखक, दिग्दर्शक आणि अभिनेते समृद्धी जाधव, चित्रा जाधव, युवा नेते किरण गायकवाड, उपविभागीय पोलीस अधिकारी सदाशिव शेलार, उमरगा पोलीस निरीक्षक डी बी पारेकर आणि विद्या जाधव आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर सेवानिवृत्त विशेष पोलीस महानिरीक्षक तथा शांतिदूत परिवाराचे सर्वेसर्वा I P S Vitthal Jadhav होते. यावेळी आयोजित रक्तदान शिबिरात उमरगा लोहारा तालुक्यातील नागरिकांनी मोठा प्रतिसाद देत रक्तदान करण्यासाठी आवडीने सहभाग नोंदवताना दिसून येत होते. या कार्यक्रमात तालुक्यातील शैक्षणिक, सामाजिक, उद्योग जगतात आणि क्रीडा क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या मान्यवरांच्या हस्ते सन्मान चिन्ह देऊन गौरविण्यात आले.
पूर्ण तालुक्यातील सर्व नेते मंडळी एकाच व्यासपीठावर आले होते आणि त्यांनी जाधव सरांना भरभरून शुभेच्छा दिल्या आणि त्या माध्यमातून त्यांना जी प्रेरणा मिळते, त्यांनी हे कार्य असंच पुढे चालू ठेवावं.
किंवा आतापर्यंत त्यांच्या हाताखाली काम करण्याची मला संधी मिळाली नाही, परंतु MAHARASHTRAमध्ये सेवेमध्ये असताना सरांचं भरपूर नाव आहे. अनेक लोक सरांचा आदर्श घेतात आणि त्या विचारांनी पुढे जातात. रिटायर्ड माणसांना वेळ कसा घालवायचा हा प्रश्न पडतो आणि सरांना वेळ पुरत नाही, एवढं मोठं कार्य ते करत आहेत.
अतिशय समाजाच्या उपयोगाची जी गोष्ट आहे, रक्तदानासारखे कार्यक्रम असो किंवा कोरोना कालावधी सुद्धा फार चांगलं काम केलेलं आहे. शांतिदूत परिवार MAHARASHTRAभर पसरलेला आहे, अगदी सातारा, सांगली या भागामध्ये सुद्धा आणि देशामध्ये सुद्धा अनेक ठिकाणी या परिवारातर्फे काम चालतंय. सरांनी जी संकल्पना मांडलेली एक हात मदतीचा, खरोखर एक हात मदतीचा आपण म्हणतो, पण सरांनी हजारो हात असे निर्माण केले की ज्यामुळे समाजाला उपयोग होईल, समाजाच्या प्रती आपण देणं लागतो ही भावना मनी ठेवून हा जो फार चांगला उपक्रम एन जी ओ करत आहे, याबद्दल मी व्यक्तिशः शांतिदूत परिवाराचे आभार मानतो. या ठिकाणी.
शांतिदूत परिवारातर्फे आमच्या सामाजिक जे आम्ही जे कार्य करत आहे त्याची कुठेतरी एक पावती म्हणून आमचा इथं सन्मान करण्यात आला, गौरव करण्यात आला. त्यासाठी मी शांतिदूत परिवाराचे खूप खूप आभार मानतो. खरं तर या व्यासपीठावर मला सांगावंसं वाटतंय की साहेब, आपण आपल्या सेवेच्या काळामध्ये आपल्या माध्यमातून सेवा तर दिलीच आहे, पण रिटायर झाल्यानंतर देखील आपण शांतिदूत परिवाराच्या मार्फत आपण विविध उपक्रम राबवून वेगवेगळ्या माध्यमातून रक्तदान शिबिरं असतील, ट्री प्लांटेशनचे कार्यक्रम असतील, अशा वेगवेगळ्या शिबिरातून इथं आमच्यासारख्या युवकांना सामाजिक कार्य कसे करावे आणि सातत्याने कसे करावे याची तुम्ही आम्हाला इथं प्रेरणा देत आहात, त्यासाठी मी तुमचे खूप खूप आभार मानतो. आणि जे काही तुम्ही आम्हाला इथं पुरस्कार दिला त्यासाठी मी सर्वप्रथम माझे सहकारी असतील, सर्व मित्र परिवार असेल, सर्व शिवसैनिक असतील, सर्व कार्यकर्ते असतील, त्यांचा देखील इथं आभार मानणार आहे. कारण की त्यांच्याशिवाय हे कार्य, हे मोठं कार्य उमरगा लोहारा तालुक्यातच नव्हे तर Dharashiv जिल्ह्यामध्ये कार्य करण्यासाठी हे शक्य नाही. त्यामुळे सर्व सहकाऱ्यांचा, सर्व मित्रपरिवाराचा देखील इथं आभार मानणार आहे. खरं तर राजकीय आणि सामाजिक जीवनामध्ये काम करत असताना मी स्वतःला भाग्यवान समजतो की एक राजकीय पार्श्वभूमी मला आहे, राजकीय वारसा, सामाजिक वारसा इथं माझ्या पाठीमागं आहे आणि त्यासाठी मी या क्षेत्रामध्ये काम करू शकतो. मला उल्लेख करावासा वाटेल की आमचे आजोबा कैलासवासी व्यंकट विश्वनाथ गायकवाड साहेब यांच्या प्रेरणेने आम्ही इथं काम करत आहोत. त्यावेळेस त्यांनी स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये आपल्या भारत शिक्षण संस्थेची पायाभरणीसाठी त्यांचं एक महत्त्वपूर्ण योगदान राहिलेलं आहे. त्यांच्या माध्यमातून त्यावेळेसचे अनेक विद्यार्थी त्यांनी घडवण्याचं काम केलं. गावोगावी जाऊन विद्यार्थ्यांना गोळा करून शिक्षणाची आवड निर्माण करून त्यांना शिक्ष शिक्षणाची सेवा देण्याचं त्यांनी इथं काम केलं. आणि नंतर एकोणीसशे एकाहत्तर बहात्तरच्या कालखंडामध्ये ते पंचायत समितीचे सभापती होते आणि त्यांच्या माध्यमातून विविध उपक्रम राबवण्यात आले, लोकांची सेवा त्यांनी केली. आणि कुठेतरी त्यांच्यानंतर रवी सरांनी आपल्या भागातील आमदार खासदार म्हणून काम करत असताना विविध उपक्रम राबवले. त्यावेळेसची परिस्थिती वेगळी होती. त्यांच्या माध्यमातून अनेक जलजीवनाचे काम करण्यात आले, अनेक तलाव तलावाची निर्मिती करण्यात आली होती आणि कुठेतरी आम्ही त्यांची प्रेरणा घेऊन आम्ही आमच्या भागासाठी काय करू शकतो. साहेब, मला तुम्हाला सांगावंसं वाटतं की माझं शिक्षण एक बोर्डिंग स्कूलमध्ये झालं पुण्यामध्ये, नंतर मी बाहेर देशाला शिकायला गेलो आणि शिक्षण संपल्यानंतर आपल्या भागासाठी, आपल्या समाजाला देण्यासाठी काहीतरी आपण देणं लागतो याची भावना घेऊन आपल्या भागातील लोकांना सातत्याने काम करण्यासाठी त्यांचा सामाजिक वसा घेऊन आम्ही इथं काम करत आहोत.
विद्युत परिवाराच्या वतीनं राष्ट् जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं या ठिकाणी आयोजित केलेल्या रक्तदान शिबिर आणि सेवागौरव पुरस्कार अ, कार्यक्रम अतिशय चांगल्या पद्धतीनं संपन्न झाला. Doctor Vitthalrao Jadhav I P S आणि त्यांची संपूर्ण टीम या ठिकाणी विविध क्षेत्रातील काम करणाऱ्या आमच्यासारख्या अ, व्यक्तींचा गुणगौरव त्यांनी केला आणि आमच्यासाठी ती एक प्रोत्साहनाची पावती किंवा आशीर्वादाची थाप असं म्हणता येईल.
प्रतिनिधी Sachin Bidri, N T V news Marathi, Umarga, Dharashiv.